magel tyala solar योजना, शेतकऱ्यांना दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठी शासनानं शेतकऱ्यांसाठी काढलेली योजना आणि या योजनेतच कंपन्या ह्या शेतकऱ्यांना प्रचंड त्रास देतात. आता शेतकऱ्यांनी अशाच एका कंपनी विरोधात जे काही आहे ते आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, जी ती कंपनी म्हणजे सद्भाव कंपनी. सद्भाव कंपनीनं मागील 2-3 महिन्यामध्ये ती वेंडर लिस्टमध्ये होती. शेतकऱ्याला आमिष दाखवून आम्ही ACDC controller देतो, आम्ही जे आहे ते पंप लवकर बसवतो असे म्हणून जे आहे त्या कंपनीचा सिलेक्शन करून शेतकऱ्याकडून घेतलं. जे काही ऑनलाईनवाले होते त्या लोकांना 1000 रुपये पर सिलेक्शन, 2000 रुपये पर सिलेक्शन अशा पद्धतीत आमिष दाखवलं आणि कंपनीचं जे काय आहे ते शेतकऱ्याकडून सिलेक्शन करून घेतलं. शेतकऱ्यांना सुद्धा सांगितलं होतं की आमचा जे पंप आहे तो ACDC controller येणार आहे, पंपाची क्वालिटी आमची इतर पंपापेक्षा चांगली असेल, पॅनलची क्वालिटी आमची इतर पंपापेक्षा जी काही आहे ते चांगली असेल. परंतु आता झालंय असं की सद्भाव कंपनी ही पंप बसवतच नाही. तिच्या 4-6 महिने झाल्यात, वर्क ऑर्डर जे आहेत ते निघून पंप अजिबात त्या कंपनीचे बसत नाही. कोणाला अर्धवट मटेरियल आले, कोणाला स्ट्रक्चर आले, कोणाला पॅनल आलेत, कोणाला मोटर आली, काही त्या कंपनीचा कशाला मेळ नाही. आणि अशातच त्या कंपनीनं काय केलेलं आहे की शेतकऱ्यांच्या वर्क ऑर्डर जे आहे ते ओसवाल कंपनीकडे ट्रान्सफर करून दिलेले आहेत. मग आता पहिलेच त्या कंपनीनं शेतकऱ्याचे 2 ते 3 महिने 4 महिने वेळ घेतला आणि आता त्या वर्क ऑर्डर जे आहे ते ओसवाल कंपनीकडे ट्रान्सफर करून दिल्यात. त्यामुळे शेतकरी जे आहे ते त्रस्त झालेला आहे. आणि अशातच काल हिंगोली जिल्ह्यातील पैनी या गावातील शेतकऱ्यांनी थेट जे काही महावितरणचं कार्यालय आहे ते गाठलं आहे आणि महावितरण कार्यालयामध्ये जाऊन जे काही या कंपनीच्या विरोधात त्यांनी एक निवेदन दिलं, एक अर्ज केला की या कंपनीनं जर पंप आमचे बसवले नाही लवकरात लवकर तर आम्ही आंदोलन करू. आणि शेतकऱ्यांनी ते योग्यच केलं. प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे, प्रत्येक शेतकऱ्याला एक सांगणं आहे, तुम्ही जर शांत बसत असाल, तुम्ही जर हातावर हात धरून बसत असाल तर ह्या कंपन्या तुमच्या डोक्यावर चढतील आणि तुम्हाला जे काही पैसे भरलेले आहेत त्याचा अजिबात लाभ होणार नाही, तुम्हाला सोलार मिळणार नाही. गावातील, तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील 5, 10, 15, 20 शेतकरी मिळून तुम्ही या कंपन्याच्या विरोधामध्ये तक्रारी द्या, कंपन्याच्या विरोधामध्ये अर्ज द्या, तेव्हा जे आहे त्या कंपन्या वठणीवर येतील. कारण या कंपन्याची जी शिरजोरी आहे, या कंपन्याचा जो त्रास आहे, आता ज्या शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी फॉर्म भरलाय तो चांगला समजू शकतो की या कंपन्या किती त्रास देतात. मटेरियल गोडाऊनपासून नेण्यापासून ते खड्डा करून मोटर चालू होईपर्यंत एवढा या लोकांचा त्रास असतो तर विचारायचीच गत नाही. यामध्ये काल ज्या शेतकऱ्यांनी केलं ते योग्यच केलं. त्यांना जे आहे ते अर्धवट काहीतरी मटेरियल आलं होतं, तो व्हिडिओ बघितला मी, काहीतरी न्यूज हंट डेली हंटवर जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ बघितला. शेतकऱ्याला जो आहे तो कंपनीनं अर्धवट मटेरियल दिलं, कुणाचं मटेरियल दिलं नाही, कुणाचे त्या शेतकऱ्यांचे जे काय आहे ते कॉल जे आहे ते नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकले, असले प्रकार जे आहेत त्या कंपनीनं केलं होतं. कंपनीनं एक मान्य करायला हवं की बाबा त्यांना वेळ होतोय, मटेरियल देण्यासाठी विलंब होतोय, अशा वेळी शेतकऱ्यांचे कॉल घ्यायला पाहिजेत. एक लिगली त्यांचा नंबर असायला हवा, त्यांचे जे काय आहे ते शेतकऱ्यांना त्यांची समस्या हे सांगणं गरजेचं आहे की बाबा आम्ही एवढ्या दिवसात तुम्हाला मटेरियल देऊ, आमचा अशा अशा पद्धतीत प्रॉब्लेम आहे. परंतु कंपन्यांनी काय केलेलं आहे की शेतकऱ्याचे नंबर पूर्णपणे ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी हा त्रस्त झालेला आहे. आणि अशाच वेळेस शेतकऱ्यांनी शांत बसून चालणार नाही. तुम्ही हातावर हात जर बसून राहत असाल तर तुमचं कदापि तुम्हाला सोलार पंप मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही जेही कार्यालय दिसेल तुमच्या जवळच्या कार्यालयामध्ये तक्रार द्या आणि एक जणाची तक्रार तुमची घेतील म्हणून हे भरोसा नाही, शक्य नाही. पत्रवित तुमच्यासोबत पत्रकार, तुमच्यासोबत जे काही तिथले सोशल मीडियावर कोणी असे काम करत असेल अशा लोकांना तिथं घेऊन जा, व्हिडिओ फोटोग्राफी वगैरे करून पेपरबाजी करा, सगळ्या गोष्टी करा, तर या लोकांना जराशी तरी वचक बसेल. त्यांना एक कंपन्यांना असं वाटेल की शेतकरी आता जागृत होत आहे आणि आपल्याला जे आहे ते लवकरात लवकर त्यांचे पंप हे बसून देणं आहे. आता बॅकएंडला काय चालू आहे माहित नाही, मटेरियल मिळत नाही, काही कंपन्या म्हणतात आम्हाला मटेरियल मिळत नाही, काही कंपन्याकडे फंडिंग उपलब्ध नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी नाही तर मग अगोदरच कोटा त्यांनी का घेतला? कारण या कंपन्याला एक समजायला पाहिजे होतं की बाबा येणार तो पावसाळा तोंडावर आहे, उद्या पाणी पडल्याच्या नंतर मटेरियल नेणं कठीण आहे. काही जणांच्या शेतामध्ये साध्या माणसाला रिकामं चालता येत नाही, तिथं असे रस्ते नाहीत, भरल्या पिकातून कोण गाडी जाऊ देणार आहे, कोण तुमचं नंतर सामान्य नेऊ देणार आहे. आज तुम्हाला 1.5 महिन्यामध्ये शेतात याच्या शेतातून त्याच्या शेतामध्ये जाऊ देत नाही. शेतकऱ्यांनी सुद्धा तिथं पेरलेलं राहतं, स्ट्रक्चर उभं करायसाठी 2 गुंठे 3 गुंठे तुम्ही जागा तिथं घेता, मग अशा वेळेस तुमचं काय होणार आहे? तर कंपन्यांनी जरा हे डोक्यात धरायला पाहिजे हे सगळं. शेतकरी जर जागृत झाला, शेतकरी जर पेटला तर तुमची खैर नाही. जे आहे ते कंपन्यांना आत्ता सुद्धा एक विनंती आहे, त्यांचं काम स्पीड फास्टमध्ये करायला पाहिजे लवकरात लवकर. आणि हे लोकल जे एजंट जे आहेत हे खूपच वरचढ होत चाललेले आहेत. या लोकल एजंटना पण सांगणं आहे की तुमच्यावर पण वाईट दिवस येऊ शकतात, त्यामुळं तुम्ही सुद्धा जे आहे ते इज्जतीत काम करा. काल आता हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी जे आहेत ते महावितरण कार्यालयामध्ये गेले, त्या शेतकऱ्याचं अनुकरण करत आता सर्व जिल्ह्यामधून जे शेतकरी आहेत त्यांनी महावितरण कार्यालयामध्ये जायला हवं. या कंपन्याबद्दल जे काही ग्राउंड लेवलला चाललेला जो प्रकार आहे तो शासनाच्या लक्षात आणून द्यायला हवं. महावितरण जर तुमची तक्रार घेत नसेल तर जिल्हाधिकार्यालयाकडे तुमची तक्रार नोंदवायला हवी, तरच या कंपन्या ज्या आहेत ते तुम्हाला त्रास देणं बंद करणार आहेत. त्या शेतकऱ्यांनी केलं ते योग्यच केलं. तुम्हाला काय वाटतं या सद्भाव कंपनीबद्दल आणि या सोलार योजनेबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलार विषयी आणि इतरही टेक्निकल माहिती असो आणि जे काही शासकीय माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.